Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपली काडी नव्हती बागात, पहिले टमाटोचं होतं, काही नव्हतं, बरं ती काडी पुन्हा तयार झाली.
हां,
तयार झाल्यानंतर आपलं सिस्टीम म्हणजे व्यवस्थित आलं.
तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून तुम्हाला झाडाला कळी पण चांगली निघलेली आहे, म्हणजे समाधानकारक आहे.
हां, चांगली निघाली आता. हा आहे आता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील वाकी या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण जाणून घेऊया की या डाळिंब पिकासाठी कोणाचं मार्गदर्शन आहे. तर आपले हे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी अंकुश काळे साहेब, त्यांच्या माध्यमातून आपण हे तर डाळिंबीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर तुमची ओळख करून सांगा शेतकरी मित्रांनो.
नवनाथ दिगंबर वाळखिंडे, नरळेवाडी.
हो.
तुमची लागवडीची तारीख आहे डाळिंबीची?
आपण लागवडीची तीस तारीख आहे गेल्या महिन्यातली, गेल्या महिन्यातली तीस तारीख.
म्हणजे आता झाडांना तेरा महिने झाले.
हां, तेरा महिने झालेले आहे. तर तीस तारखेला पानगळ केलेली आहे आपण.
तीस तारखेला. हां,
हां, आता तेरा महिने झाले.
नाही नाही रोपं लावून किती दिवस झाले?
तेरा महिन्याची बाग आहे.
तेरा महिने झाले.
पाणी सोडलेली.
तीस तारीख. आता या तीस तारखेला महिना होऊन गेला.
ओके.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की बाबा या तीस एप्रिलला पाणी पहिलं सोडलेलं आहे या बागेसाठी, आणि ह्या बागेसाठी आपले रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, यूज केलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की बाबा रिझल्ट कसा आलेला आहे. तर ह्या बागेसाठी कळी कशी निघलेली आहे, किती कळी निघलेली आहे, आणि झाडाची स्टेप पण बघू शकता, झाडाची ग्रोथ कशी आहे ते पण बघू शकता तुम्ही. एकंदरीत तुम्ही आता ह्या प्लॉटसाठी काय काय वापरले? आपले बायोसमृद्धी सोडले का?
सोडलंय, सगळं सोडलंय. ह्यांनी दिलेलं तेवढं सोडलंय, मला काय लय वाचा येत नाही.
म्हणजे बायोसमृद्धी सोडलंय, रूट मॅजिक सोडलंय, नॅनो सॉरी आपलं डाळिंब स्पेशल सोडलंय, रामा मॅजिक दिलंय, वरून स्प्रेसाठी निमकरंज फवारलंय,
राम मॅजिक. हा हा दिले दिले ते सगळं दिलं. ती जे जे ती बारकी पुडी एक दिली ती ती काय मला वाच हां
Root magic.
रूट मॅजिक.
हां मला काय लय वाचा येत नाही.
बरं बरं, रूट मॅजिक मुळीसाठी आपलं दिलेलं आहे.
मग ते अं, कसं एकंदरीत काय वाटतं औषधाबद्दल, काय सांगचाल तुम्ही?
नाही नाही, काय चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे. बघा, आपली काडी नव्हती बागात, पहिले टमाटोचं होतं, काही नव्हतं, बरं ती काडी पुन्हा तयार झाली.
हं. हां,
तयार झाल्यानंतर आपलं सिस्टीम म्हणजे व्यवस्थित आलं.
म्हणजे झाडांची ग्रोथ चांगली झाली, झाडांची वाढ चांगली झाली, आणि तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून तुम्हाला झाडाला कळी पण चांगली निघलेली आहे, म्हणजे समाधानकारक आहे.
हां, चांगली झाली आणि कळी बी चांगली निघाली, आपली काय अडचण नाही. हां, चांगली निघाली आता. हा आहे, आता सेटिंग व्हायला लागले.
सेटिंग व्हायला
त्याच्यात पहिलं काय अंतर टोमॅटो घेतलं होतं का?
हा, टॅमॅटो होतं आपलं, ह्याच्यातमध्ये टमाटो होतं. टमाटो असल्यामुळं मला काय करता आलं नाही आणि त्याला काय भेटलंच नाही, म्हणजे काय देताच आलं नाही.
हां, त्याच्यानंतर मग तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पादन घेत.
हां, मग यांना हे साहेब आलं आपल्याकडे, यांना ब बोलवून घेतलं होतं.
हां
हे काय म्हणले, मग तुमचं पीक निघू द्या, त्याच्यानंतर आपण देऊया आपलं पोषेशन.
हां,
मग ते काय असेल ते दिलं त्यांनी.
ओके.
असं केलं.
एकंदरीत ज्या सुरुवात केल्यानंतर कसं फरक किती दिवसात पडतोय औषधांचा?
आपण बघा की आपण एक धरायच्या अगोदर एक पंधरा दिवस आपण कोर्स केला होता.
हां
एक पंधरा दिवस आपली काडी नव्हती, काडी लहान होती, एकदम लहान होती सोयीसारखी.
हां हां.
म्हणजे लहान असल्यामुळं ती परत काडी यांनी औषध दिलं धरायच्या अगोदर.
हॅलो. हां,
मग धरायच्या अगोदर त्यांची औषध दिले, ती सोडली मी. सोडल्यानंतर मग आपलं हे चालू झालं.
काडी चांगली तयार झाली.
कशी काडी दाखवा बरं.
ही ही काडी पहिली अशी होती लहान, ही आता काडी एवढी मोठी झाली आहे, त्यामुळं ही कळी आपल्याला भेटली.
हां.
हे सगळं भरपूर म्हणजे कळी निघायला लागली आज.
पावसात निघाली आपली कळी.
पावसात कळी.
पावसात निघाली.
औषधाबद्दल काय वाटतं म्हणजे दम आहे का नाही?
नाही नाही, औषध औषधाबद्दल आपल्याला टँडर आहे, आपल्याला काय नाही अडचण. आपण सगळं यांचं जे असेल ते दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही औषध वापरल्यामुळं समाधान आहे तुम्हाला, रिझल्ट चांगला भेटलेला आहे,
हां, समाधान आहे आपल्याला. काय कळी म्हणजे एवढी आपल्या बरोबर धरलेल्यांची अजून कळी बघायला नाही, पण आपलेच निघाले
बघा ना.
पण तुमच्या झाडांमध्ये निघलेलं आहे.
निघाले आपलेच निघाले आता.
आणि तर काडी पण चांगली.
हां, काडी काहीच नव्हती, काडी तयार झाली आपली. ह्यांनी औषध छाटणीच्या अगोदर दिल्यामुळं, छाटणीच्या आधी दिलेली आणि छाटणी धरल्यानंतर परत दिलेली ती वेगळंच. त्याचं टोर हां तीच घे टोरेज, तेच घे टोरेज म्हणल्यामुळं काय आपल्याला काय बागाचा अनुभव नाही.
म्हणजे स्टोरेज वाढवण्यासाठी ते दिलेलं आहे, तुम्हाला स्टोरेजचा त्याचा फायदा झालेला आहे चांगला.
<laughs>
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकाल की बाबा तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना वापरल्यानंतर त्यांच्या बागेमध्ये पण असा
काय डोस दिला?
नाही नाही, ते बाकीचे शेतकरी आपलं बघितलं का ते माझ्याकडे येणार आहे.
बदल घडू शकतो का?
तिसरं माझं बघायला येते, <laughs> बघायला येते ती.
बरं बरं, बघायला येते तुमचे शेतकरी बाबा.
मी नवीन असल्यामुळं ती मला बघायला येते.
हां बरं बरं बरं. म्हणजे बाबा तुम्ही बागेमध्ये एवढं काय केलं की बागेला कळी कशी लागली?
हां हां, मग तेच म्हणते ती काय हे तुमचं एक नंबर आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे, चांगलं सांभाळा असं म्हणते.
तर ह्यांना काडीसाठी आपण दिलेलं होतं की बायोसृष्टी आणि नॅनोशक्ती कॉम्बिनेशनमध्ये दिलेलं होतं आणि वरून स्प्रेला <clears throat> नेमकरण आणि स्टीम ग्रो रामा मॅजिक दिलेलं होतं. आणि नंतर इथरेल मारल्यानंतर आपण परत ना ह्याला दिले की बा खालून रूट मॅजिक दिलेला आहे, बायोसमृद्धी दिलेला आहे, डाळिंब स्पेशल दिलेला आहे, कळीसाठी वरनं रामा मॅजिक दिलेला आहे, स्टीम ग्रो दिलेला आहे, फवारणीसाठी निमकरण दिलेलं आहे, फ थ्रिप्ससाठी बायोक्रांती वॅमॅक्स दिलेला आहे.
तर मित्रांनो, ह्या बागेला आपण रामा ॲग्रोटेकचा पूर्ण शेड्यूल वापरलेला आहे. पाया हा बाग एकमध्ये व्हिडिओ घेतला आहे आपण. जसं जसा बदल घडत जाईल तसे जसे व्हिडिओ आपण पोचवत जाऊ. इथून पुढे तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरणार का?
आणि जेव्हा बाग आहे तोवर आपण वापरणार.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
दिलेलं. हां, धन्यवाद.